बरोबर घ्या.
आम्ही नक्की
झूम करे मयन मयन शेटने झूम कर.
फ्लॅश मारलाय फक्त.
फ्लॅश नाही पाहिजे.
झूम कर जरा. बस.
त्याला जास्त घेऊ नको.
नाही ते काय?
काय चेहरा आला मस्त आला पाहिजे.
अरे ओरिजिनल आहे.
चेहराच ओरिजिनल करणार आहे. कॅमेऱ्यामध्ये.
हॅलो. छत्रपती शिवरायांना वंदन करून आज या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी इथं जमलेलो आहोत. आज एक विशेष आनंदाची बातमी आहे. जसं मराठवाडा मुक्ती संग्राम त्यांचा आज दिवस औचित्य आहे, त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्या गावचे सुपुत्र, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय सुर्वे साहेब यांचा आज सत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि एकाहत्तर वर्षामध्ये त्यांनी आज पदार्पण केलेलं आहे. टाळ्या वाजवून त्यांना आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया आणि त्यांचा या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम संध्याकाळी दापोलीला योगेश दादांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी सात वाजता होणार आहे. तर दापोली शिवसेना कार्यालयामध्ये हा मोठा कार्यक्रम होणार आहे, सत्कार समारंभ, तरी याचाही सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. आणि आज या ठिकाणी सुर्वे साहेब आपलं केक कापून त्यांनी त्यांचा आज वाढदिवस आपण साजरा करायचा आहे. मी विनंती करतो की त्यांनी केक कापावा आणि वाढदिवस साजरा करावा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Birthday to you.
happy birthday.
प्रथम नागरिकाचा मान आहे ना.
हो उपसरपंच भरवा. हो महेकर बाजूला. सरपंच.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ग्रामस्थ लाडघर आणि शिवसेना शाखा लाडघर यांच्या वतीने सुद्धा त्यांचं पुष्प देऊन पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात येत आहे. सुभाष बाळ आणि त्यांचं या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने पुष्प देऊन सन्मान करतात. धन्यवाद.